शेजबाभुळगाव येथे श्रीक्षेत्र अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाची मिरवणूक, जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमला परिसर. मोहोळ तालुक्यातील शेजबाभुळगाव येथे श्रीक्षेत्र अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाचे आगमन झाले. जय श्रीरामाच्या घोषणांसह टाळ मृदुंगाच्या निनादात निघालेल्या मिरवणुकीने संपूर्ण गाव दुमदुमून गेले. अयोध्येत श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्या कार्यक्रमासाठीच्या निमंत्रणरूपी अक्षता समस्त देशवासियांना देण्यात येणार आहेत. त्या अक्षता थेट अयोध्येहून मंगल कलशात आणल्या आहेत. त्या मंगल कलशाचे शेजबाभुळगाव येथे आगमन झाले. दीपक गवळी, नानासाहेब उगले, प्रदीप फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी अक्षता कलशाचे जंगी स्वागत केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.